मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तेलंगणामधील काँग्रेस सरकारने चाळीस लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री माननीय रेवंत रेड्डी यांनी एकतीस हजार कोटींच्या शेतकरी कर्जमाफीला मंजुरी दिली आहे. मित्रांनो, तेलंगणा विधानसभा निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा काँग्रेस पक्षाने आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात केली होती आणि त्यानुसार काँग्रेस सरकारकडून शब्द पाळण्यात आला आहे. अशातच आता मग महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणी अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे. मित्रांनो, राज्यात यापूर्वी महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर दोन वेळा शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली. मात्र त्यासाठी राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात अटी आणि शर्ती लागू करण्यात आल्या होत्या, ज्यामुळे राज्यातील मोठ्या संख्येने शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत. याशिवाय मित्रांनो, जे नियमित कर्ज भरणारे शेतकरी आहेत ते देखील प्रोत्साहनपर अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. परिणामी राज्य सरकारने अटी व शर्ती न ठेवता शेतकऱ्यांना कर्जमाफीबाबत दिलासा देण्याची गरज आहे, असेही डॉक्टर अजित नवले यांनी म्हटले आहे. यातच मित्रांनो, आता स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील मैदानात उतरलेली आहे आणि एक जुलै दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी म्हणून ते वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती अभियान ते सुरू करत आहे. यात ते संपूर्ण वीज बिल माफीचीही मागणी करणार आहेत. मित्रांनो, बारामतीत शेतकरी संघटनेच्या राज्य कार्यकारिणीची जी बैठक झाली आहे आणि त्यामध्ये पंधरा ठराव हे मांडण्यात आलेले आहे. राज्यातील शेतकरी आर्थिक संकटात आहे, त्यामुळे संपूर्ण कर्जमाफीची मागणी सरकारकडे ते करणार आहेत व ती मान्य न झाल्यास ते एक जुलै दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावं म्हणून ते वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती अभियान पुसद येथून सुरू करणार आहे. मित्रांनो, कर्जमाफीसह वीज बिल माफीची ही मागणी ते सरकारकडे करणार आहे. याचबरोबर त्यांच्या ज्या इतर मागण्या आहेत त्या म्हणजे गाईच्या दुधाला लिटर मागे सात रुपये अनुदान द्यावे, पामतेल व सोयाबीन पेंडीच्या आयातीवर चाळीस टक्के कर लावावा, कांदा निर्यातीवर शून्य टक्के कर असावा, ऊसाची एफ आर पी एक रकमी मिळावी, तुकड्यात देऊ नये, पाणीपट्टीतील दहा टक्के दरवाढ त्वरित मागे घ्यावी, कृषी पंपांना मीटर बसवण्याचा निर्णय मागे घ्यावा, रासायनिक खतांचे दर पूर्ववत करावे, पीक विम्याचे पैसे तातडीने शेतकऱ्यांना द्यावे, शेतकरी व शेतमजुरांच्या मुलांच्या शैक्षणिक कर्जाला राज्य शासनाने हमी द्यावी व बिनव्याजी कर्ज द्यावे.
भूमी अधिग्रहण कायद्यात बदल करून पूर्ववत चौपट मोबदला द्यावा. शेती साहित्याचा जी एस टी परतावा शेतकऱ्यांना द्यावा. वन्य प्राण्यांमुळे होणारे नुकसान विमा कवचात आणून चौपट नुकसान भरपाई मिळावी. महिला बचत गटांची कर्जे माफ व्हावी. ऊसाच्या वजन काट्यांना ऑनलाईन करून संगणक प्रणालीला जोडावे. या देखील इतर मागण्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आहे. तरी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.